Hey you all, very good morning to all of you. तर कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि आमच्या घरी पण गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आम्ही सगळे रेडी होऊन गणपतीची मूर्ती आणायला चाललोय स्टॉलवरती. बाकीचे पुढे गेले, तिथे अयोध्या, मी आणि हे पण छान रेडी होऊन आलेत आज. तर आम्ही सगळे चाललोय, गणपती बुक केलाय तिथे गणपतीची मूर्ती आणायला. चला तर मग आणायला चाललो ना अयोध्या, आपण बाप्पा आणायला चाललो ना? काय आणायला चाललो आपण? कॉक कॉक नाही, बाप्पा आणायला चाललो. काय आणायला चाललो? जय बाप्पा आणायला चाललो ना? आयु, काय आणायला चाललो आपण? बाप्पा. काय आणायला चाललो? बाप्पा.
बाप्पा कर. हा, कर कर परत कर. आले. हा हा, नमन कर कर कर. हा, रे बाप्पा. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. सऱ्या गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बस का असं बघा, एवढी मोठी का कमी करायची? ती लय बारीक वाटत होती.
तुम्हाला.
हा, चल चल, आपल्याला बाप्पा करायचं. हे दादा, बाप्पा करायचं, चल. कुठे आहे? आई, आरतीला.
तर आज आमच्या घरी गौरी आवाहनचा दिवस आहे आणि आता गौराई आत घेणार आहे आम्ही. अराउंड संध्याकाळच्या अराउंड पाच वाजलेत.
काय
काय करायचं ही दोन
मग ही इकडून आली ना तर आम्ही करून
हा, पोरगा होईन का मुलगी होईन, आम्ही पण करायचं ते.
तिला पहिले लय येड होत.
पाठवून दिले का मग मम्मीच्या इथं बाहेर ठेवून.
ते आता दुखात काय
खाऊन खाऊन मला
साखर आणू का थोडी?
माणूस उगाच का म्हणतो माहेर बसून एक रात्र कशाला.
काय करतेस?
तुळजापूरचा कार्यक्रम बघितला का?
पाया पडून ना.
गौराई काय पावली आली?
सोन पावली आली.
गौराई, गौराया कशाच्या पावली आली?
म्हाताऱ्या माणसांना नका चाललं. सोन पावली.
गौराया सोन पावली.
थांबा जरा, आम्हाला हा.
गौराया पावली आली?
हळू हा. सोन पावली आली.
नाही, हे घेता का घेऊ?
नानीला पुढे जाऊ दे.
जा की पुढं.
नाही, जाऊ दे ना ती.
कायच्या पावली आली?
सोन पावली आली.
गौराया कायच्या पावली आली?
सोन पावली आली.
गौराया कायच्या पावली आली?
आतून घ्या आता.
हा, तसंच नाही.
हा.
त्या काय तिथं आहे ना पुढं.
हा.
येते येते
लगेच वाकून हे बाळ ये.
येतात ना गौराया आतमध्ये.
आता एक वर्ष पुढं
इथं काही घे का रांगोळी?
ओम्या चांगली बस वाकून नाही सरवते.
हा, लावते मी. हम्म, आता वाटतेच सरळ.
हम्म बघ आता व्यवस्थित कर.
हम्म, बस.
बरोबर आहे आता सरळ.
छत्रपति संभाजी महाराज की मृत्यु के बाद भी औरंगजेब रुका नहीं था।
हो.
तर आम्ही असा साधा नैवेद्य केला आज. मेथीची भाजी, वरण भात आणि गूळ आणि तूप देवीला नैवेद्य दाखवलाय. या तुम्ही, तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आम्ही चारही गौरायांना नैवेद्य दाखवले. इकडे गणपतीलाही तोच नैवेद्य दाखवलाय.
ओम शुद्धबालः सर्वशुद्धबालमुनिबालसाश्विनः श्वेतः श्वेताक्षुणसे पशुपते कर्णाजममृतारुद्राणभूरूपः पार्जन्यः शुद्धोदकस्नानमर्योदकाभ्यङ्गपादः पाद्यस्नानं समर्पयामि. गोपालकृष्णदेवताभ्यं नमः. सर्वांगे स्नानं समर्पयामि. शुद्धार्याशम्यपादः पाद्यस्नान्तरेण जलपूजनार्थे प्रार्थनापूर्वक सुगंधितद्रव्यैः प्रम्प्रोज्य ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव महाविष्णवे नमः. रम्य आसनार्थे प्रतिष्ठाप्य मागचं जानवू माझ्या हातामध्ये द्यायचं. महाविष्णवे नमः. बाळकृष्णांना अक्षदावायच्या एक वै प्रतिष्ठापनार्थे एक वै प्रतिष्ठितो नाम जत्रोजदन्ते सर्वमेवं प्रतिष्ठितं भवतु. बाळकृष्णांच्या कपाळी गंध लावायचा. गंधर्व स्वाघ्रणो स्वामिंद्र स्वाम बृहस्पतिः त्वामुखदे सोमो राजा विद्वान्यक्षमादमुच्यत. चंदनं समर्पयामि. महाविष्णवे नमः. सुप्रसन्नता सिद्ध्यर्थेन पूजनार्थे बुक्का लावायचा महाविष्णूंच्या कपाळी. अभिरचूर्णिकां समर्पयामि. इदं विष्णु.
त्याला पहिला फोन कर दादाला. किती वेळ झाला गेलाय? नाही, ह्याच्यावर लय पडलं.
तर आज हळदी कुंकू असल्यामुळे आम्ही अशी रांगोळी केलेली काढलेली आहे बाहेर आणि वारीची थीम असल्यामुळे रांगोळी पण विठ्ठल थीमचीच काढलेली आहे. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता,
कुंकू बाबा सापडलं का?
छान आली आहे. तर आज आमचं हळदी कुंकू आहे गौराईंचं आणि आम्ही असा काही लुक केला आज ट्रेडिशनल टाईप थोडासा. आणि गौराईंचा पण तुम्ही बघू शकता लुक खूप छान झाला. मी तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवते की आम्ही काय केलं आहे. गेल्या पाच वर्षापासून आम्ही गौरी आणि गणपतीचं स्थापना करतोय आमच्या घरी आणि दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. जसं की मागच्या वेळेस आम्ही एक ग्रामीण देखावा केला होता, त्याच्यानंतर आम्ही केदारनाथ टाईप म्हणजे असं शंकराची थीम केली होती. तसंच यावर्षी आम्ही वारीची थीम केली आहे. तर यामध्ये आम्ही देहू टू पंढरपूर असे वारीचे वारी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आम्ही स्वतः आमच्या हाताने तयार केलेल्या आहेत आणि ते आम्ही इथे सगळं शोकेस करण्याचा प्रयत्न केला आहे. हे दुपारी सत्यनारायणची पूजा झाली होती आणि इथे आम्ही थोडंसं वारीची थीम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक गौराई वीणा आणि ढोलकी वाजवताना आणि वरती दोन गौराया उभ्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ओव्हरऑल छान झालंय सगळं.
थांब, तू हात काढ, मला दिसेना.
गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Please like, share and subscribe. Bye.